एक मासा घेतला ना तू?
तुझ्या लक्षात नाही.
घेतलाय तू एक मासा.
माझं जायचं पहिले.
तुझ्याकडे चारच होत की.
सात होतं.
काय? माझं तीन द्यायचं आता.
ए, नाही घेतलं मी.
घेतले आता तू.
नाही घेतलं ना. अरे तो खाल्लंय.
नाही खाल्लं.
खाल्लंय तो म्हणलंय ना.
पिक्चर बघत बघत मागा धन्य एवढा खातोय मी, खाल्लं नाही मी काय.
अरे तू खाल्लंय, तुझ्या लक्षात नाही, माझ्या वाटणीच होतं.
नाही. नाही, माझा इथं हा.
बरं असू दे.
अरे पण मला पण ठेवा रे. आज काय आहे?
तुम्हाला हाय की रशातलं?
आहे नुसता रसा होय, तुम्ही सुख सुख खाणार इंद्रायणी भात.
हा, आम्हाला असलंच आवडतं.
मासा फ्राय केलेलं.
तुम्हाला हाय त्यात टाकले तर बघ.
अरे काय माणसं आहे तुम्ही. बहीण भाऊ.
आम्ही ओरिजिनल माणसं आहे.
माझा पण विचार करा रे.
हाय हाय.
तुम्हाला ठेवलं.
आणणाऱ्याचा विचार करा, बाकी दुसरं काय नाही म्हणणं माझं.
तुम्हाला नाही आवडत हो, काटा बिटा अडकला म्हणजे तुमची काळजी मग.
नाही नाही.
काय माझी काळजी करताय तुम्ही? काळजी बिळजी करत नाही.
मग काय?
अहो खरंच किती मोठं काटा आहे बघा.
बघा.
अरे हाय तर तुमचं काट मोठं म्हणताय, पण मला पण द्या रे थोडाफार ठेवा.
अहो तो का त्यात लय ठेवलाय.
अरे ह्याच्यात काय ठेवलंय तुम्ही नुसतं?
हाय मासा वा. हाय हाय, मुंडकं आहे मुंडकं.
अरे फक्त मुंडकी मुंडकी ठेवले ती मला तुम्ही राव, मुंडकी आहेत काय काय मासा आहे का काय तवा?
मुंडक्याला काटा नसतात म्हणून ठेवले. ज्याचं करा भलं ते म्हणतं माझंच खरं.
हा.
कोणाची माया करावं का नको?
करती तू सगळ्याची करती.
अरे काय तुम्ही माया करायच्या नावाखाली नुसतं खाताय हा?
अहो खरंच व.
मला गोतवून.
पाणी घेऊ का?
परा माझं घेऊ का?
हा.
मी अजून एक पण घास खाल्ला नाही.
नाही नाही, एकच आता.
मी एक पण घास खाल्ला.
परत नाही काय.
अ तुम्हाला मुंडकं ठेवलंय बरं का, त्यात काटा नाही तर काय.
काय आता तुमचा दिवस आहे तर.
मग दोन घेतल्या माझं तू.
न काटा अडकतेल व म्हणून.
मासा काय बी म्हणा, एक नंबर झाला.
पण आणला किती मोठा होता.
कसं वाटतं? कसं आहे?
होय, बारकाच होता होय मासा, एवढाच होता.
कसं वाटतं?
एक नंबर मासा.
नाद करते काय माशाचा?
खायच लागते.
सकाळपासून मागा दडणे चार खाल्ले तर हा.
मी पाच खाल्ल्या ते पाच, चार शिल्लक खायचं.
अजून एक चालूच आहे. अजून तीन चोरायचं आहेत तुझं आहे तेवढं.
पटापटा खाणार आहे.
नाद करते काय?
हम्म.
हा.
त्यात आहे की अजून?
तुम्ही मुडकी मुडकी खा बरं का, काटा इथं.
हम्म.
उगं पुन्हा अडक बिडकला तर.
किती नालायक माणसं आहे तुम्ही राव.
असू द्या.
अहो, तुमच्या नाड्यात काटा अडकला तर?
अरे पण असं कुठं असतं का? मेन माणसालाच नाही आणि तुम्ही नुसतं खाता. एक तर घेण्याचं केलं आहे ते तव्यात चालू, ह्यानं ताट घेतलं या आणि बसलाय तुम्ही.
हो.
अहो, तुमच्या काळजी पोटी खाते हो, नाहीतर इतकं मला सरते का?
मला तर खाऊच वाटत नाही तरी बी खातोय.
जबरदस्ती खायला लागले आता. मग काटा बिटा अडकला म्हणजे? हा.
अडकल तर खाऊ नको मग.
खरं तुम्ही बहीण भाऊ सोबताय, पण खरं आहे.
घेऊ नको. अहो, आम्हाला तुमची काळजी आहे.
अरे लय वाटाळ्या तुम्ही माशाच्या बाबतीत.
असू द्या.
अहो, काळजी केली माणसंच नाही का काय?
कशाची काळजी आणि कशाचं काय नुसतं आहे ते. किती हावऱ्या हावऱ्यापणानं खाता गपा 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 नुसतं.
हावर पण नाही, तुमच्या काळजी पोटी एवढा आम्हाला खा वाटतं.
खाऊ वाटतो नाही तर आम्हाला काय मासा सरत नाही.
उगं बळ बळ खायचं, तुम्हाला काटा बिटा अडकला म्हणजे काय करायचं?
उग उरून राहील.
हं? हं.